आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. दहिवडी व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झालेले आहे. ॲम्ब्युलन्सवर पडलेल्या झाडामुळं ॲम्ब्युलन्सचं मोठं नुकसान झालं असून या परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण पाहतात माण तालुक्यातील घटना. हे आहे India news nine network. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.